पैठण नगरपालिका निवडणुकीची उमेदवारी अर्ज भरायची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. मात्र अद्यापही महायुतीची घोषणा झालेली नाही आणि महाविकास आघाडीचेही काही काय चाललंय ते समजत नाहीये. तर या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार संजय भाऊ वाघचौरे. भाऊ, युती होणं महाविकास आघाडीमध्ये सध्या काय सुरू आहे?
महाविकास आघाडीत आता चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे. 100% आमचा विश्वास आहे की महाविकास आघाडी होईल. या शहराला या सगळ्या अडचणीतून सोडवण्यासाठी जसं मागं महाविकास आघाडीचं या नगर परिषदेवर सत्ता होती, जे विकासाचे कामं केले, तसाच पुन्हा विकासाचा हा गाडा आणण्यासाठी महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही असं पैठणकराला नक्कीच वाटतं आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल आहे.
पण महाविकास आघाडी होईल म्हणजे ते जे तिन्ही घटक पक्ष आहे, राष्ट्रवादी, काँग्रेस, उबाठा सेना, हे तिन्ही या महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार आहे का?
100% आम्ही तिन्ही घटक, आमचा प्रयत्न आहे की तिन्ही घटकाला बरोबर घेऊन महाविकास आघाडी करावी.
आता या तिन्ही पक्षांमध्ये नगराध्यक्ष पदासाठी असे प्रबळ असे दावेदार आहे, तर मग भाऊ कोणत्या पक्षाचा नगराध्यक्षपद हे कोणत्या पक्षाला जाणार आहे महाविकास आघाडीत?
महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आम्ही मागणी करत आहोत. आमच्याकडे चांगला उमेदवार आहे, ज्याच्या मागं त्याचा 3,500-3,500-4,000 समाज आहे आणि तो सगळ्या दृष्टीनं चांगला आहे, व्यापारी आहे, गावाबद्दल त्याची सहानुभूती आहे. असा आमच्याकडं राष्ट्रवादी शरद पवार गटाकडं चांगला उमेदवार असल्यामुळं आणि मागच्या नगराध्यक्षांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाच्या चांगलं काम असल्यामुळं आम्हाला ही उमेदवारी प्राधान्याने मिळावी. कारण लोकसभा काँग्रेसला दिली, शिवसेनेला आमदारकी दिली, आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नगरपालिका द्यावी, नगरपालिकेचं अध्यक्षपद द्यावं, अशी आमची महाविकास आघाडीकडे मागणी आहे.
आणि जर तुम्हाला नगराध्यक्षपद नाही मिळालं तर? कारण तुम्हाला लोकसभेतही जागा मिळाली नाही, विधानसभेलाही मिळाली नाही, आणि आता जर नगराध्यक्षपद मिळालं नाही तर तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, आमची भूमिका समन्वयाचीच असणार आहे. आम्ही ताणून धरणार नाही. शेवटी या सगळ्या
मग ताणून धरणार नाही म्हणजे तुम्ही लहान भावाची भूमिका बजावणार आहे का?
100% सगळी मिळून आम्हाला मोठ्या भावाची भूमिका बजावण्याची संधी देतील अशी आम्हाला खात्री आहे.
सध्या भाऊ आता 2 दिवसच राहिलेले उमेदवारी अर्ज भरायला, अजून हा घोळ मिटेना, मग उमेदवार जे इच्छुक आहे त्यांनी काय करायचं? त्यांनी
100% आज आणि उद्या संध्याकाळपर्यंत मिटेल. परवा दिवशी फॉर्म भरायला तर ऑफलाईन बी फॉर्म घेतल्या जातात, त्याच्यामुळं एक 15-20 मिनिटात हा प्रश्न मिटेल आणि त्याच्यामुळं खूप काही अडचण येईल असं वाटत नाही.
कशी काय परिस्थिती आहे महाविकास आघाडीच्या? महाविकास आघाडी जाऊन द्या, तुमच्या पक्षाची काय परिस्थिती आहे पैठण शहरामध्ये?
आमच्या मागच्या वेळेस आमच्या पैठण शहरामध्ये आम्हाला सगळे पक्ष वेगवेगळे लढल्यामुळे सुद्धा आम्हाला 4000 मतदान मिळालं होतं. आमचे 6 लोक निवडून आले होते.
तरी बी आमच्या थोड्याशा काही मागं चुका झाल्या, नाही तर मागच्या वेळेस आमचा नगर आला असता. ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची खरी ताकद आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी आमदार असताना केलेलं काम आजही लोकांच्या स्मरणात आहे. मग प्राधिकरण असेल, DMIC असेल, ब्रह्मगोन लिफ्ट असेल किंवा पैठण पंढरपूर रस्ता असेल किंवा बॅरेजेस असतील, असे जे 100 वर्ष लोकांच्या आठवणीत राहतील असे कामं शरद पवारच्या आशीर्वादानं आणि माध्यमातून या शहरात आणि तालुक्यात झाली होती. त्याच्यामुळं इथं लोकांना आमच्याबद्दल विश्वास वाटेल.
म्हणजे 2 ते 3 दिवसात तुमची महाविकास आघाडी होईल हे जवळपास निश्चित आहे.
उद्या संध्याकाळपर्यंत किंवा परवा सकाळपर्यंत आमचं 100% होईल असा आम्हाला विश्वास आहे.
आणि नगराध्यक्ष कोणाचं होणार हे अजून ठरलेलं नाही.
आज तिन्ही पक्षांनी मागणी केलेली, आम्ही आमचं पटवून देऊ की कोणाला कसं आमचा उमेदवार कसा प्रबळ आहे हे आम्ही त्यांच्या गळी घालू, त्यांना लक्षात आणून देऊ आणि ते मग ते मान्य करतील.
तिन्ही पक्षांनी मागणी केलेली आहे. मग तुमचं उमेदवाराचं नाव काय आहे तर सांगितलं तर?
आमचं उमेश पंडुरेच्या मिसेस ह्या आमच्या नगराध्यक्षच कॅन्डिडेट आहेत.
एकच दावेदार आहे का?
आम्ही कोणालाही हे केलेलं नाही. आमचं पहिल्यापासूनची भूमिका आहे की आमचा आम्हाला जर जागा मिळाली की आमचा हा शहर नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट असणार.
तर हे होते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार संजय भाऊ वाघचौरे. त्यांनी सांगितलेलं आहे का महाविकास आघाडीचा जो घोळ आहे हा 1 ते 2 दिवसात मिटेल आणि महाविकास आघाडी हा जी नगरपालिकेचे इलेक्शन आहे पूर्ण ताकदीनिशी लढणार आणि निवडून येणार. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण.